नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. मित्रांनो, हल्लीच बिग बॉस मराठी दोन हजार चोवीसचा विनर सूरज चव्हाण हा ठरलेला आहे आणि सहा ऑक्टोंबरला हा कार्यक्रम संपला देखील आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी दोन तीन मुद्द्यावर थोडं बोलणार आहे. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे सूरज चव्हाणच्या बाबतीत. सूरज चव्हाण मित्रांनो जेव्हा आता यशस्वी झालेला आहे, तर मित्रांनो काल एक मी व्हिडिओ बघितला आहे. गावकऱ्याचे जे लोकं असतात त्यांच्या त्याचं खूप छान पद्धतीने स्वागत केलेलं आहे. परंतु मित्रांनो, मला एक गोष्ट समजत नाही, जेव्हा आपण समजत नाही असं नाही म्हणणार मित्रांनो, परंतु ज्यात खोट नाही असं म्हणता येईल की जेव्हा आपण अपयशी असतो तेव्हा आपल्या मागं कोणी नसतं आणि जेव्हा आपण यशस्वी होतो तेव्हा आपल्या मागं दहा अवतीभोवती लोकं असतात, त्यात आपलेच काही टीका करणारे देखील असतात. ते झालं मित्रांनो. आणि जेव्हा माणूस यशस्वी होतो ना तेव्हा अवतीभोवती असणारे देखील लोक हेच पाय खेचत असतात. म्हणून जो आपल्याशी एकनिष्ठ आहे किंवा आपल्याशी खूप चांगुलपणाने राहतोय त्याचा सपोर्ट हा फार महत्त्वाचा असतो. परंतु जो चांगुलपणाचं नाटक करून आपल्या अवतीभोवती असतो अशांना आजूबाजूला देखील फिरकू द्यायचं नसतं. असेच <clears throat> काही लोक असतातच. तर मित्रांनो, येऊ आता सरळ दुसऱ्या मुद्द्यावर, सूरज चव्हाणच्या बाबतीत. तर झालं आपलं बरोबर, फारसं काही बोलण्यासारखं नाही आहे. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो की अपयशी माणसाच्या पाठीशी कोणी नसतं आणि यशस्वी झाल्यानंतर दहा व्यक्ती अवतीभोवती असतातच. हे चांगली गोष्ट आहे, वाईट नाही. परंतु एवढंच लक्षात ठेवावं की त्याच्यामध्ये त्याचे पाय खेचण्याचे प्रयत्न करू नये कोणीही. आता येऊ मित्रांनो अंकिता वालावलकर यांच्या बाबतीत. काल मित्रांनो बरेचसे व्हिडिओ रीलच्या माध्यमातून बघितले अंकिताचे. तर मित्रांनो त्याच्यामध्ये एवढे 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 वाईट वाईट कमेंट्स का काही त्याचं म्हणजे नाव नाही, एवढे घाण कमेंट्स आणि एवढे घाण विचार त्याच्यामध्ये. मी बाजू घेऊन नाही बोलणार आहे, परंतु जे सत्यता आहे तेच बोलणार आहे. मित्रांनो, कोणाच्या बाबतीत कोणी एवढं वाईट विचार कसं काय करू शकतं मला तेच कळत नाही आहे. प्रत्येकाचं आपापलं आयुष्य आहे, प्रत्येकाचं एक हे आहे जगण्याचं पद्धत. तर मित्रांनो, मला देखील बिग बॉसच्या घरामध्ये ती कुठेही अशी म्हणजे फारशी वागताना चुकलेली दिसली नाही, परंतु मित्रांनो घरामध्ये तिची चुकी झाली असं बिग बॉसच्या, त्यात काही शंका नाही आहे. परंतु मित्रांनो एवढी किती फार वाईट वागली नाही आहे का जेणेकरून सगळ्याच ते दृष्टीस यावे म्हणून किंवा नजरेत यावीस म्हणून. पण लोक त्यांची कमेंट्स, अरे एवढे भारी कमेंट्स आणि एवढे घाणेरडे कमेंट्स मित्रांनो, मला बोलताना देखील बोलावंसं वाटत नाही आहे. काय बोलावं.
ते कुचकी आहे, ते स्वार्थी आहे, असं तसं वगैरे. हां, सूरज चव्हाणच्या बाबतीत एक चूक रितेश सरांनी जी काढली होती की त्याच्या खांद्यावर बंदूक ठेवून तुम्ही काम काढून घेऊ नका म्हणून. माफ करा मित्रांनो, थोडं नाक बुजलेलं आहे. पण एवढं माणसानं वाईट नाही वागावं की दुसऱ्यांच्याबद्दल एवढे घाण कमेंट्स करून तुम्ही त्या त्यालाच त्याच्या वाईट वाटावं अत्यंत. एवढं देखील वाईट बोलू नका मित्रांनो, खरंच. त्याला बघण्याला तरी जेव्हा ते त्याच्या स्क्रोल करताना जेव्हा रील्स वगैरे त्याच्या सामने येत असते तेवढं एवढं वाईट वाटतं मित्रांनो, त्याचं काही सांगायचं नाव नाही. परंतु मित्रांनो, एवढं घाण कमेंट्स प्लीज कोणीच करू नका. हा, चुकतंय, वाईट वागणूक आहे त्याच्या बाबतीत नक्कीच बोलणार, मी देखील बोलत असतो. जशी निक्की तंबू आहे, निक्की तंबूच्या बाबतीत आज बरेचसे व्हिडिओ बनले आहे यूट्यूबला, फेसबुकला, इंस्टाग्रामला, ती खूपच चर्चेमध्ये आहेत तिच्या वागणुकीकारणं, अभिनेत्री असून देखील. पण घरात तिला चांगली वागणूक मिळाली देखील नाही, कारण की तिच्या पर्सनल आयुष्याबद्दल मला काय बोलायचं नाही आहे. परंतु एवढं सांगायचं आहे की माणसाने आपली वागणूक, तुम्ही कुठल्याही खेळामध्ये जा, कुठल्याही टास्कमध्ये जा, कुठल्याही शोमध्ये जा, सगळ्यात महत्त्वाची महत्त्वाची गोष्ट असते माणूस म्हणून एक त्याची वागणूक ही फार महत्त्वाची गोष्ट असते. आणि जे त्याला जमलं ते त्याला जमलं, ज्यालाही जमलं नाही तिथं अलबत टीका पोहोचणार, अलबत तुमच्या अगोदर तुमच्या टीका पोहोचतात. आणि असं म्हणतात की टीका करणारे बरोबरी करू शकत नाही. गोष्ट श शतप्रतिशत कुठं खरी खोटी असेलच, त्यामध्ये मला काही बोलायचं नाही. परंतु मित्रांनो, वागणूक देखील माणसाची एवढी वाईट नसावी की जेणेकरून लोक तुमच्यावर टीकांचे बाण सोडतील. ज्याप्रमाणे निक्की तर निक्की तंबू आणि अरबाजचं हे जे प्रकरण जे घरात उघडलं, त्यामुळे मला असं वाटतं की कुठेतरी मित्रांनो हे लोक दोघेही जबाबदार आहे या शोला बंद पडण्यामागच्या. नाहीतर मित्रांनो हा शो जवळपास शंभर दिवस चालला असता असं तरी मला वाटतंच. मित्रांनो, एक गोष्ट जाता आता नेमकी विचारणार आहे की डी पी दादांच्याबद्दल एक मुद्दा बोलणार आहे की डी पी दादांच्या बाबतीत बरेचसे टीका झाल्यात. कुठेतरी मित्रांनो त्यांच्या शो ते देखील जर खेळ कमी पडला किंवा टास्कमध्ये खेळताना जर कमी दिसले, हा मित्रांनो नवीन कसं आहे आता ते प्रत्येकाला कळत नसतंय. आणि डी पी दादांचा पण स्वभाव एकदम फारसा काही वाईट नाही आहे, परंतु त्यांच्याबद्दल देखील लोकांनी बऱ्याच टीका केलेल्या आहेत. तर मित्रांनो सांगायचं एवढंच आहे की एकदम वाईट टीका करू नका, ते काही एवढे काही वाईट नसतात लोक बाकीच्या लोकांसारखे.
आणि एक जाता जाता मित्रांनो एक गोष्ट विचारणार आहे की बिग बॉस मराठी आता सीझन सहा दोन हजार पंचवीसचं जर तुम्हाला कोणाला बिग बॉसच्या घरामध्ये बघायची इच्छा आहे, अंकिताला, धनंजय पवारला आणि सूरज चव्हाणला या यांना तिघांना कोणाकोणाला बघायची इच्छा आहे, खरंच मला नक्की सांगा. माझी तर मनापासून इच्छा आहे की यांनी पुढच्या वर्षी देखील सहभाग घ्यावा. प्रत्येक प्रेक्षक लोक आणि फॅन्सची देखील इच्छा असेलच की यांनी त्याच्यामध्ये सहभाग घ्यावा म्हणून. आणि मित्रांनो, यंदा जर त्यांना घराबाहेरच काढलं गेलं तर त्यामध्ये त्यांना त्यांची संधी हुकलेली आहे. परंतु मित्रांनो, मला असं वाटते की एक संधी त्यांना नक्कीच मिळायला हवी. आता बरेचसे जण म्हणतात की बिग बॉस बंद झालं पाहिजे, परंतु मला असं वाटत नाही. बिग बॉस हा शो मुळामध्ये चुकीचा नाही आहे, परंतु त्यात घेतले घेणारे जे निर्णय काही लोकं जे आहे त्यामुळे ह्या शोची पूर्ण वाट लागलेली आहे. याच्यामध्ये एकतर्फा निर्णय घेण्यात आले, विशेष करता अरबाज निक्कीच्या बाबतीत. त्यामुळे हा शो खरंच थोडा चुकीचा ठरला आणि फ्लॉप ठरला मला असं वाटतं आहे. बाकी शो चांगला झालेला आहे, फक्त निर्णय काही काही खूप अत्यंत चुकीचे झालेले आहेत. ते जर दुरुस्त करून जर पुढच्या वर्षी जर खूप चांगला जर दाखवण्याचा प्रयत्न केला तर आणखी बरा होईल असं मला वाटतं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच बोलायचं होतं आणि एक छोटीशी गोष्ट आणखी जाताना बोलणार आहे. शोला कोण कोण नक्की मिस करते हे मला नक्कीच सांगा. आठ वाजल्याबरोबर नाही सॉरी नऊ वाजल्याबरोबर प्रत्येकजण टी व्हीच्या समोर ज्याप्रमाणे बसायची की शो लागला लागला, ती आतुरता आता सगळी संपलेली आहे, शो संपलेला आहे. नक्कीच सगळेजण या शोला नक्कीच मिस करत असणार. आणि एवढं सांगायचं होतं मित्रांनो. आणि मित्रांनो, या व्हिडिओला माझ्या पूर्णपणे नक्कीच तुम्ही बघत चला आणि खूप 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 तुमचा सपोर्ट असू द्या. आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तुम्ही चॅनलवर तर माझ्या सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून नमस्कार.